नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आपण आलेलो आहे कोरेगाव एम आय डी सीमध्ये होणाऱ्या दरबार केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये. आपण बघत आहे मैदानाच्या फाट्या कशा प्रकारे आहेत. चला तर बघूयात मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणती बैलं मैदानामध्ये आलेली आहेत मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आज कोरेगाव येथे दरबार केसरी मैदान आहे. त्यामध्ये पिं पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल खूप सुंदर देखील मैदानात दाखल झालेला आहे. चला या व्हिडिओ माध्यमातून आपण कोणकोणती बैल आलेत बघून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या या यूट्यूब चॅनलवर आपले सरसे स्वागत करीत आहे. आपण आलो आहोत कोरेगाव या बैल फाटीवर. कोणकोणती बैल आले घेऊया. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. गोट्या ड्रायव्हर नारायणपूरकर.
नारायणपूरकर.
हम्म.
बैलाचं नाव काय?
काजल.
काजल. अजून कोणती बैल घेऊन आला?
काय रे पाच आहे ना पलीकडे त्याच्या म्हणून.
तेजा म्हणून. धन्यवाद.
धन्यवाद. बस कुठे आहे? फोन लाव.
नारायणपूरकरांचा तेजा आदत किंग कोरेगाव मैदानात दाखल. अक्कलकोटचा चंदर कोरेगाव मैदानावर दाखल. मित्रांनो नमस्कार, आपला परिचय द्या की.
नमस्कार. आपण अक्कलकोटवरून आलो आहे.
कुठं?
अक्कलकोटवरून.
अक्कलकोट.
हां.
नाव काय तुमचं?
अजित गायकवाड.
अजित गायकवाड.
हां.
बैलाचं नाव काय?
ह्याचं नाव पक्षी आहे, त्याचं नाव चंदर आहे.
चंदर.
हं.
पैरा कोणाबर येतात?
घरचीच गाडी आहे.
घरची गाडी आहे का?
हां, हे आदात आहे तर चौसा बैल आहे.
हम्म. कोरेगाव मैदानावर पहिलीच यायची वेळ.
हां, पहिलीच आहे.
याच्या अगोदर किती फायनल वगैरे?
ह्याच्या अगोदर म्हणजे हे पहिल्यांदाच घेतले आम्ही बैल, म्हणजे नाद असल्यामुळे नाही का.
पहिलीच वेळ घेतली.
हां, बैल घेऊन पळवायला नाही.
त्याच्या अगोदर कुठं फायनलला बसला होता का?
बसला होता तिकडं आपलं देगावला बसला होता. हे हे एक बैल.
पक्षाने बसला होता.
होय. शुभेच्छा आमच्यातर्फे.
Thank you, thank you.
नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. नारायण ढगे.
गाव कुठलं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. बैलाचं नाव काय आहे?
रुद्रा.
रुद्रा. पैरा कोणाबर आहे?
हे यांनाच माहिती आहे.
म्हणजे पैऱ्याचं अजून फिक्स नाही.
नाही.
याच्या अगोदर अं, किती मैदानं केली?
दोन मैदानी.
दोन मैदानं केलीत. अं, गुलालात राहिला?
गुलालात नाही, गटपास वगैरे झालेले आहे.
गटपास झालेला. आदत आहे का हे?
दुसरा.
दुसरा आहे का? शुभेच्छा आमच्यातर्फे.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
वैष्णव खांडेकर.
गाव कुठलं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. बैलाचं नाव काय?
चित्र्या.
हा?
चित्र्या.
चित्र्या. पायरा कोणाबर आहे?
ते भावना केलेला आहे आमच्या.
होय.
हम्म.
शुभेच्छा आमच्या तर्फे. काय फोन द्या की.
मोबाईल बंद करा.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
तेजस पाटील, पंढरपूर.
पंढरपूर.
अं, चित्ता.
बैलाचं नाव काय? चित्ता. अं, पायरा कोणाबर आहे?
नांदगावच्या शंकर.
नांदगावचं शंकर.
अं,
ह्याच्या अगोदर फायनल सेमी
हाय तर बिनजोडला हे दोन चार गोला आहे ते.
बिनजोडलं.
हम्म.
इकडच्या अं, मैदानात पहिलीच वेळ आहे का?
पहिलीच पहिलीच.
शुभेच्छा आमच्याकडे.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
गणेश राजपूत.
गाव कुठलं?
संभाजीनगर.
बैलाचं नाव काय?
संग्राम.
पायरा कोणाबरोबर?
बरं, हाच आहे संभाजीनगरचा धूम.
त्याचं नाव काय?
धूम.
धूम.
हम्म.
अं, याच्या अगोदर बोलायला फायनल वगैरे?
अं, ओपनच्या मैदानात आदत येतो अजून.
हा.
गटपास केलेला आहे.
ओपनच्या मध्ये. शुभेच्छा आमच्या. पंढरपूरकरांची धूम कोरेगाव मैदानात दाखल. वाठारकरांचा बाहुल्या कोरेगाव मैदानावर दाखल.
Ranjit Nimbalkar sir Phaltan, Dnyanjyot career academy आणि विठ्ठल ड्रायव्हर बोतकर यांचा नव्वद लाख रुपयांची मागणी झालेला आदत किंग सुंदर मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
शिरसवडीकरांचा सुंदर कोरेगाव मैदानात दाखल.
अहो आता तुम्ही या पहा आतापर्यंत काय जवळपास मोकळं इथं येऊन गाडीत बसायचं, येऊन उठून करून येऊन मग काय फायदा होत नाही.
नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
स्वप्नील तळेकर.
अं, बैलाचं नाव?
हौशा रबर.
हौशा.
हम्म.
अं, पायरा कोणाबर आहे?
पैरा मुंबईवाल्याचं वासरू आहे.
मुंबईवाल्याचं.
हां.
आदत आहे का?
हा, दुसरा आहे.
दुसरा आहे का?
हो.
याच्या अगोदर मैदानात?
बोरला आमच्या तिकडे मैदानात राहिली ना गाड्या.
जोडला का?
हम्म.
शुभेच्छा आमच्या तर्फे.
हो, धन्यवाद.
बारका करंट आणि तो लिंबू पलीकडचा आदत.
कोणाची बैल आहे? नाव काय?
हे आपलेच विशाल वाघमळे, कनेर.
दिनेश फौजी आणि समा ड्रायव्हर शिवतर यांचा घरचा साज लिंबू आणि करंट कोरेगाव मैदानात दाखल.
तर
नमस्कार.
बैलाच्या मालकाचं नाव काय?
सचिन खलाटे.
गाव कुठलं?
खुंटे.
बैलाचं नाव काय?
पिल्या.
किती? पायरा कोणाबरोबर?
पायरा कोण रे?
बैल अजून फिक्स नाही का?
नाही झालेला आहे. सजा बैल नाव काय रे त्याचं? मास्टर.
मास्टर.
हम्म.
शुभेच्छा आमच्याकडे.
हा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
आमचं सुभाष.
गाव कुठलं?
पाचुंबरी, शिराळा तालुका.
शिराळा तालुका. बैलाचं नाव काय? गुरु.
हां, गुरु.
पायरा कोणापर्यंत?
पैरा खंडाळ्याचा तेज आहे.
खंडाळ्याचं तेज आहे.
हां.
शुभेच्छा आमच्याकडे.
धन्यवाद.
जुळेवाडीकरांचा राजा कोरेगाव मैदानावर दाखल.